कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रलंबित प्रश्न हद्दवाढीचा हा प्रश्न गेले अनेक वर्ष प्रलंबित पडलेला आहे आणि याच्यावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत आपण आमंत्रित केले आहे एक सामाजिक व्यक्तिमत्व ॲडव्होकेट बाबा इंदुलकर. बाबा, आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे. सुरुवात करूया आपण, हद्दवाढ म्हणजे नेमकं काय आहे?
की हद्दवाढ हा शब्द हद्द आणि वाढ, एक्सटेन्शन ऑफ boundaries, त्या गावाची सीमारेषा वाढवणे हा त्याचा सर्व सोपा अर्थ आहे.
मग हद्दवाढीचं कारण काय आहे, याच्यातून नेमकं काय साध्य होणार आहे हद्दवाढीतून?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे हद्द, हद्दवाढ या शब्दामध्ये हद्द आणि वाढ, वाढ ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. एक बाळ जन्मतं आणि मग ते हळूहळू वाढत जातं. त्याप्रमाणे तीच परिस्थिती प्रत्येक गावाची, शहराची आहे ना. पूर्वी पूर्वीच्या काळी इतिहासामध्ये तुम्ही बघितलं तर राजेंच्या काळामध्ये पूर्वी आक्रमण व्हायची, युद्ध व्हायची, ती कशासाठी होती? हद्दवाढीसाठी होती ना, एक्सटेन्शन ऑफ बाउंड्री होती की माझ्या राज्याची सीमा वाढवली पाहिजे म्हणून ती म्हणून युद्ध व्हायची. आता आता युद्ध नाही आहे, परंतु विषय असा आहे की एखादं शहर आहे, एक्झाम्पल घेऊया आपण, एखादं शहर आहे, हळूहळू ती लोकसंख्या वाढते आणि मग एक वेळ अशी येते की ती लोकसंख्या त्या जागेमध्ये राहू शकत नाही. पॅरलल उदाहरण बघायचं म्हटलं तर नवरा बायको दोन मुलं, एक कुटुंब आहे आणि तीन खोलीच्या घरामध्ये राहतात. मुलं मोठी होतात, सुना येतात, म्हणजे मग चाराची सहा माणसं झाली आणि मग ते घर पुरत नाही, म्हणून ते कुटुंब नवीन मोठं घर जास्त खोलीचं घ्यायचा प्रयत्न करतो. हे पॅरलल उदाहरण आहे. कोल्हापूर शहरामध्ये शेवटची हद्दवाढ एकोणीसशे सेहेचाळीस स्वातंत्र्यापूर्वी, आता जे सहासष्ट पॉईंट ब्याऐंशी आपण दिसलं, हे सहासष्ट पॉईंट ब्याऐंशी स्क्वेअर किलोमीटर एकोणीसशे सेहेचाळीस साली झालं. तेव्हा लोकसंख्या होती फक्त छत्तीस हजार. आता दोन हजार पंचवीस बहात्तर साली महानगरपालिका स्थापन झाली, सेहेचाळीस ते दोन हजार पंचवीस पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त कालावधी आला आणि छत्तीस हजारची लोकसंख्या साडेआठ लाख कोल्हापूर शहरातली आणि आजूबाजूच्या गावातनं नोकर धंद्यासाठी येणार जवळपास दोन एक लाख माणसं आहेत जी आठ तासापेक्षा जास्त काळ कोल्हापूर शहरामध्ये असतात. तर कोल्हापूर शहरामध्ये आता सध्या दहा लाख माणसांचा वावर आहे आणि एरिया मात्र सहासष्ट पॉईंट ब्याऐंशी राहिला. तो सहासष्ट पॉईंट ब्याऐंशी राहिला का? नाही.
एकोणीसशे सेहेचाळीस साली सहासष्ट पॉईंट ब्याऐंशी मध्ये आत्ताच्या प्रकारची आरक्षण नव्हती. आत्ताच्या प्रकारची सरकारी एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात सरकारी हॉस्पिटल्स, सरकारी ऑफिसेस नव्हती. ग्लोबल वॉर्मिंगमुळे जे कंटिन्युअस पूर यायला लागला, पुराचं पाणी शहरात यायला लागलं आणि त्यामुळे शासनाला, पाटबंधारे खात्याला रेड लाईन आणि ब्लू लाईन आखायची पाळी आली, जिथं डेव्हलपमेंट झोन नाही आहे तिथं. <coughs> त्यामुळं शहराच्या सहासष्ट पॉईंट ब्याऐंशी जी हद्द आहे ती अक्षस आखत गेली आणि आत्ताच्या घडीला ओव्हर सॅच्युरेशन आहे. कोल्हापूर महानगरपालिकेचा दुसरा सुधारित विकास आराखड्याचं काम चालू आहे. कदम साहेब आहेत तिथं सहाय्यक संचालक नगररचना विभागाचे, त्यांच्या मताप्रमाणे which has come on record, त्यांनी ऑफिशियली एक पत्र दिले की कोल्हापूर महानगरपालिकेच्या सध्याच्या लोकसंख्येच्या मानानं फक्त दहा स्क्वेअर किलोमीटर जागा विकास कामासाठी शिल्लक आहे. परंतु ते महत्वाचं आहे, कोल्हापुरात पडणारा जोरकस पाऊस आणि त्यामुळे दरवर्षी कोल्हापूर शहरात मध्ये घुसणारं पाणी हे लक्षात घेता ती दहा स्क्वेअर किलोमीटर जागा पुराच्या पाण्यासाठी राखीव ठेवण्यात येईल. नवीन विकास कामं करण्यासाठी महानगरपालिकेकडे जागा नाही. त्यामुळं तुम्ही ज्या ठिकाणी ऑफिस आहे, तुमच्या पलीकडे कोंबडी बाजार आहे, त्या कोंबडी बाजारामध्ये कुरुळ्यामध्ये कोंबड्या ज्या डाळतात आणि मग कोंबड्या चाव चाव करायला जातात, त्यांना हवा मिळत नाही, त्यांना सूर्यप्रकाश मिळत नाही. तशी परिस्थिती कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सर्वसामान्य नागरिकांची झालेली आहे. हद्द कमी,
मग हद्दवाढ व्हायला हवीच की नको?
हद्दवाढ झालीच पाहिजे. हद्दवाढ होणं हे सायन्स बेस्ड मागणी आहे, सायन्स बेस्ड, हे राजकीय डाव नाही आहे. हा ह्यावर आपण कधी बोललं पाहिजे की शहराचा शहराची रचना आणि त्याच्यामध्ये होणारा भौगोलिक विकास हा सायन्सच्या रिलेटेड आहे, तो सिव्हिल इंजिनिअरिंगशी संबंधित आहे, तो टाउन प्लॅनिंग कायद्याशी संबंधित आहे. आणि त्यामुळं ह्या जगामध्ये माणूस केंद्रबिंदू धरून कायदे तयार केले जातात, ज्याला आपण म्हणजे मानव अधिकार वगैरे म्हणतो. आणि मानव अधिकार मानव लक्षात डोळ्यासमोर ठेवून या देशाची राज्यघटना तयार झाली, ज्याच्यामध्ये फंडामेंटल राईट्स जे आहेत ते पहिले जे पहिल्या चॅप्टर चॅप्टर दोन मध्ये हे जर तुम्ही जर अभ्यास केला तर याच्यामध्ये सर्व काही ही मूलभूत फंडामेंटल राईट्स आहेत हा माणूस समोर ठेवून करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आर्टिकल एकवीस आहे, जगण्याचा मला मूलभूत अधिकार. म्हणजे एका माणसाला जगण्याचा मूलभूत अधिकार दिला आहे, तो आपण हिसकावून घेऊ शकत नाही. आणि हे कन्सिडर करून मग टाउन प्लॅनिंग ऍक्ट झाला. जागतिक स्तरावर एक चार्टर तयार झालेलं आहे ह्युमन राईटचं, मानव अधिकाराचं एक एक पत्र तयार झालेलं आहे, जे जगातल्या सर्व देशांनी स्वीकारलं, रॅटिफाय केलं, ते भारतानं रॅटिफाय केलेलं आहे आणि मग राज्यानं सुद्धा रॅटिफाय केलेलं आहे. त्या मानव अधिकाराच्या संदर्भामध्ये जागतिक स्तरावर एका माणसाला जगण्यासाठी, सशक्त राहण्यासाठी आणि जगण्यासाठी किती जागा लागते याची मानांकनं डिक्लेअर झाली आहेत, जी जागतिक स्तरावर सगळ्यांनी स्वीकारली आहे.
बरं, हद्दवाढ जे आहे की नाही त्याच्याविषयी नागरिकांमध्ये जो संभ्रम आहे की आमचं म्हणजे नेमकं होणार काय, आमचा फायदा काय, ट्रॅफिकमध्ये जो वाढ होणार, कमी होणार?
एक मराठीमध्ये म्हण आहे, एक हिंदीमध्ये म्हण आहे, सर सलामत तो पगडी पचास.
हा,
अरे मी जगलोच नाही तर ते ट्रॅफिकमध्ये जाम होणं, विस्कळीत होणं, मोठे भव्य रस्ते होणं याला काही किंमत राहणार नाही ना. त्यामुळं माणूस म्हणून पहिलं त्याचं स्वप्न असलं पाहिजे की मी सशक्तपणे जगलं पाहिजे. आणि सशक्तपणे जगायचं असेल तर डब्ल्यू एच ओ स्टँडर्ड प्रमाणे मला जगण्यासाठी लागणारी जागा ही शासनानं मला देणं क्रमप्राप्त आहे. ते शासनाचं, ते राज्य शासनाचं असेल, केंद्र शासन असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थे म्हणजे महानगरपालिकेचं असेल, that is their bounden duty, आद्य कर्तव्य आहे म्हणून हद्दवाढ.
यालाच धरून एक प्रश्न विचारते, हद्दवाढ करायची महापालिका एवढी सक्षम आहे का?
महापालिका सक्षम म्हणजे तुम्हाला आर्थिक म्हणायचं आहे का आणि काय म्हणायचं आहे?
सगळ्या दृष्टीने, सगळ्या दृष्टीने
हा मग सर हे बघा, शेवटी असं आहे की महापालिका कोणासाठी?
लोकांसाठी
लोकांसाठी. लोक महापालिकेसाठी नाहीत ना.
नाही.
या महा कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये कोण माणसं झालेली नाहीत तर महापालिका कशावर चालवायची? तर महापालिका स्थितीत चालू राहण्यासाठी नागरिक या शहरामध्ये राहिले पाहिजे. आणि नागरिक शहरामध्ये राहायचे असतील तर तुमचं जे कलम त्रेसष्ट आहे आणि त्यात जी पंचवीस आद्य कर्तव्य आहेत तुम्ही त्या नागरिकांना दिलीच पाहिजेत ना. ती देण्याची असतील तर त्यांना जगण्याचा मूलभूत अधिकार आनंद उपभोगायचा त्यांना तो मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी आता जी कोंडी झालेली आहे हद्दीच्या अभावी, ती कोंडी तुटली पाहिजे. त्यासाठी extension of Kolhapur Kolhapur cities boundary हे होणं गरजेचं.
आता मला एक सांगा, हद्दवाढ एकतर फायद्याची आहे किंवा त्याला जो विरोध होतोय तो कशासाठी?
नाही, पहिली गोष्ट ही फायद्याची का तोट्याची?
हा
आणि हे बघण्यासारखं आहे ना, पुन्हा तोच विषय आहे, क्लास पूर्ण भरला का अर्धा मोकळा आहे?
हा,
अरे जग मुळात हद्दवाढ नागरिक जगले तर महापालिका, हे जर पक्क जर तुम्हाला कळालं तर नागरिक जगण्यासाठी आता जी कोंडी झाली आहे, घुसमट हा खरा शब्द आहे, घुसमट झालेली आहे, कमी जागेमध्ये कायदा तोडून जास्त माणसं राहतात, मग हद्दवाढ होणं गरजेचं. म्हणजे हद्दवाढ केली तर ती फायद्याचीच आहे.
तुमच्यासारखे जे काही सा-, असे सामाजिक लोक आहेत ना, यांनी सर्वांनी मिळून याच्यावरती तोडगा, जे सोल्युशन्स आहे ते काढू शकत नाही, लोकांना समजावू शकत नाही.
आम्ही आमचा प्रयत्न चालू आहे, हा लढा निरंतर चालू आहे. माझ्या मी स्वतः गेले पंधरा वर्ष या हद्दवाढीच्या लढ्यामध्ये आहोत. परंतु एक एक म्हण आहे ना की खरोखर झोपलेल्या माणसाला आपण उठू शकतो, सोंग झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला आपण उठू शकत नाही. शासनाची आणि प्रशासनाची परिस्थिती सध्या झोपेचं सोंग घेतलेल्या माणसासारखी आहे. त्यामुळं आम्ही लढ आम्ही लढाऊ आहोत, आम्ही चळवळीचे कार्यकर्ते आहोत, आम्ही निरंतर लढत आहोत. यश आम्हाला आत्ता येत नाही, परंतु ठाम विश्वास आहे आणि निर्धार आहे की कोल्हापूरची हद्दवाढ आम्ही करवूनच घेणार, असा आमचा ठाम निर्धार आहे. आणि त्यामध्ये आम्हाला यश येईल, थोडा वेळ लागेल, थोडा कालावधी लागेल, परंतु एक दिवस असा येईल की कोल्हापूरची हद्दवाढ ही शंभर टक्के होणार.